धनू नावाचा एक शेतकरी होता. त्याला शेती कमी होती, पण काळी आणि कसदार होती. आपल्या शेतात तो कष्टाने काम करत होता. शेतीची व्यवस्थित मशागत करून चांगले बियाणे पेरायचा. त्यामुळे त्याच्या शेतात भरघोस उत्पन्न यायचे. यावर्षीही धनूने आपल्या शेतात जीवापाड मेहनत केली होती. त्याने कसदार बियाणे पेरले. त्यात भरपूर पाऊसही पडला होता. त्यामुळे काही महिन्यांतच त्याच्या शेतात हिरवेगार पीक डोलायला लागलं. ते बघून धनूला फार आनंद झाला. यंदा आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त धान्य मिळेल असे धनूला वाटत होते. धनूचे घर जुने आणि टुमदार होते. आपल्या घरातच धनू धान्य साठवत होता. तो आपल्या पत्नीला म्हणाला, "अगं, यावर्षी आपल्याला जास्त धान्य मिळणार आहे. ते आपण घरात साठवून ठेवू आणि जेव्हा योग्य भाव येईल तेव्हा विकू." धनूच्या बायकोला धनूचे म्हणणे पटले. तिने हो म्हटले. धनू पुढे म्हणाला, "आपल्या घरात जुनी अडगळ फार आहे. ती काढून आपण भंगारात विकून टाकू." एके दिवशी धनू आणि त्याच्या बायकोने घरातील सर्व अडगळ बाहेर काढली. त्यात एक जुनी काळपट मूर्तीही होती. पुढचा मागचा काही विचार न करता त्याने ती मूर्ती आणि सर्व अडगळ भंगार विक्रेत्याला देऊन टाकली. भंगार विक्रेत्याने घरी गेल्यावर ती मूर्ती घासून पुसून स्वच्छ केली तेव्हा ती मूर्ती शुद्ध सोन्याची असल्याचे त्याला दिसून आले. त्याला खूप आनंद झाला. भंगार विक्रेत्याचे भाग्य उजाळले. तो श्रीमंत झाला. कालांतराने धनूला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा त्याने कपाळाला हात मारून घेतला. तो फक्त पश्चातापाशिवाय काहीच करू शकत नव्हता. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की कधी कधी आपल्याकडे अनमोल ठेवा असतो, पण आपल्याला ते माहीत नसते. जेव्हा तो ठेवा आणि वेळ हातातून निघून जाते तेव्हा मात्र पश्चाताप करावा लागतो. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.